महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरांची मजुरी व ग्राम रोजगार सहाय्यक यांचे 4 महिन्यापासून मानधन मिळाले नसून जिल्हा ग्राम रोजगार सहाय्यक संघटनामार्फत रोजगार हमी योजनेचे नंदुरबार उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक कामे, घरकुल, सिंचन विहीर, फळबाग लागवड, पेव्हर ब्लॉक रस्ता, रस्ता खडीकरण अशा वैयक्तिक व सार्वजनिक कामे झालेली असून कामावरती जिल्ह्यातील असंख्य मजूर काम केलेले असून 3 महिन्यापासून मजुरांची मजुरी मिळाली नसून ती त्वरित अदा करण्यात यावी. तसेच ग्रामरोजगार सहाय्यकांचे मासिक पगार ऑक्टोबरपासून जानेवारीपर्यंत असे 4 महिन्याचे मानधनपासून वंचित आहेत, ते तात्काळ मिळण्यात यावे या आशयाचे निवेदन यावेळी संघटनेमार्फत देण्यात आलेले आहे. यावेळी नंदुरबार जिल्ह्यातील व तालुक्यातील पदाधिकारी तसेच रोजगार सहाय्यक उपस्थित होते. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.